अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज दोन ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. दुर्लभ असा नरदेह प्राप्त झालेला आहे. मग आता विचार काय करायचा? पावोनिया मनुष्यपणा जोन साधी ब्रह्मज्ञाना तो दाढीचा मेंढा जाणा विषयाचरणा विरचतो. नाथ महाराजांनी फार जबाबदारीने हे वाक्य वापरलेले आहे. तुला मानव जन्म मिळाला, यात काहीतरी ब्रह्मज्ञानाचा जर विचार करणार नसशील तर दाढीचा बोकड आणि तुझ्यामध्ये फरक तो काय राहिला? जो विषया आचरणामध्ये कायम डुंबून राहतो. सद्गुरू यशवंत बाबा महाराज त्यासाठी तर म्हणत होते, पाण्याआधी वळण बांधावे, वर जाण्या अगोदर परमार्थ करावा. देह हा काळाचा धन कुबेराचे, इथे आपले काहीच नाही, खात्री तर कोणाला देता येत नाही. जन्मतारीख माहीत असते, मृत्यूची तारीख माहीत नसते. घरात सिलेंडर आणलेला तारीख कळते, पण गॅस कधी संपणार याची तारीख आपणास कळत नाही. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. याबाबत प्रत्येकाने सदर सतर्क राहिले पाहिजे. तोंडातला घास पोटात जाईल का? हातातला घास तोंडात जाईल का? भरलेले ताट आपण खाऊ शकतो का? या उत्तराच्या बाबतीमध्ये आपण अनभिज्ञ असतो. प्राण्यामध्ये गाय महत्वाची, गाई तिचे दूध गोड महत्वाचे. देहाच्या अवयवामध्ये नाक महत्वाची, योनीमध्ये नरदेह योनी महत्वाची. मंदिरात देव महत्वाचा, गाडीला ड्रायव्हर महत्वाचा, तसा देहात प्राण महत्वाचा.
बाकीचे अवयव चार दिवस फिरून येतो म्हटले तरी चालेल. समजा हात म्हणाला जातो मी चार दिवस सहलीवर, किंवा पाय सुद्धा तसे म्हणाले तरी चालेल, डोळे कान सुद्धा तसे म्हणतील तरी चालेल. हे अवयव नसले तरी माणसे तुझा देह जपून ठेवतील. मात्र देहातील महत्वाचा प्राणच निघून गेला तर आता संपले. आता ते तुला घरात ठेवणार नाहीत. म्हणून देहात प्राण आहे तोपर्यंत, कुडीत प्राण आहे तोपर्यंत एन केन प्रकाराने माणसाने साधू संगती गुरुप्राप्ती करून घ्यावी, तरच या मानव देहाला अर्थ पावेल. शरीरातील प्राण गेल्यावर शरीर कायम काम करू शकेल. म्हणून शरीरात जोपर्यंत राम आहे तोपर्यंत राम म्हणण्यामध्ये खरा राम आहे. त्यातील राम संपला की मग राम ही नाही आणि आराम ही नाही. हर एकाने हर प्रयत्नाने त्या भगवंताचे नामच जपले पाहिजे. कलियुगासाठी मोक्षाचे औषध तेच आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशव मंत्र हा जपावा सर्व काळ. तुका म्हणे आहे सोपे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेत आहे. यामुळे भगवंताचे प्रेम प्राप्त होते. प्रेम देई प्रेम देई प्रेम देई सर्व ठाई ही मागण्याची बुद्धी त्या नामामुळे होते. म्हणून मागायचेच असेल तर त्याला मागावे, त्यालाच मागावे. ऐशा दात्या विसरावे, तोंड कोणा पसरावे. तो हा लक्ष्मीचा पती, सर्व सुखाची विश्रांती, सर्व सुखाची विश्रांती देणारा, खळाची व्यंकटी सांडणारा, त्यांची सत्कर्मामध्ये रती वाढवणारा, भूतामध्ये प्रेम वाढवणारा, जगात मैत्र निर्माण करणारा, दुरितांचे तिमिर घालवणारा, विश्वाला धर्माचा सूर्य दाखवणारा व जो जे मागील तो ते पुरवणारा असा सर्वश्रेष्ठ दाता केवळ आणि केवळ भगवंत होय. आणि त्याला मागणारे केवळ आणि केवळ संत होय. तो औदर्याचा कुरुटा आहे, त्यालाच मागावे, कारण तो श्रीमंत आहे, तो देण्यामध्ये स्वतंत्र आहे, त्याची देण्याची इच्छा आहे, म्हणून त्यासच मागावे. पुढे आणखी मागावे, प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेम सुख देई सर्व काळ. कारण प्रेमात आसक्ती नसते, विरक्ती असते, प्रेमात ढोंग नसते, सत्यत्व असते. प्रेम लक्षण भक्तीमध्ये त्याचे भजन होते, त्याचे स्मरण होते, त्याची आठवण येते म्हणणे चुकीचं आहे, कारण सतत स्मरण चालले आहे, त्याला आठवण आली म्हणणे चुकीचे नव्हे काय? प्रेम हे देवाघरचे देणे असते, म्हणून त्याला प्रेमच मागावे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.